Panhala तालुक्यातील कोलोली इथल्या गाडाईदेवी देवदीपावली यात्रेनिमित्त कुस्त्यांचं मैदान आयोजित केलं होतं. प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान विश्वचरण सोनकर आणि पैलवान ऋषिकेश पाटील यांच्यात झाली. त्यामध्ये विश्वचरण सोनकरनं विजयी होत मानाचा किताब पटकावला. Panhala तालुक्यातील कोलोलीमधील श्री गाडाईदेवी यात्रेनिमित्त कुस्त्यांचं मैदान घेण्यात आलं. त्यामध्ये प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान विश्वचरण सोनकर आणि पैलवान ऋषिकेश पाटील यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये विश्वचरण सोनकर विजयी झाला. प्रथम क्रमांकाचं पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस त्याला देण्यात आलं. द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये तेजस मोरे विजयी झाला. त्याला कैलासवासी गणपतराव ज्ञानू मेंगाणे यांच्या स्मरणार्थ विजय गणपतराव मेंगाणे यांच्याकडून वीस हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. तृतीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान अभिनंदन बोडके विजयी झाला. दहा हजार रुपयाचं बक्षीस त्याला देण्यात आलं. चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये ओमकार पाटील विजयी ठरला. त्याला पाच हजार रुपये बक्षीस देण्यात आलं. पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी संग्राम पाटील, कृष्णात फिरंगे, महेश जाधव, अरुण पाटील यांच्यासह परिसरातील पैलवानांनी काम पाहिलं. यावेळी परिसरातील पैलवान आणि ग्रामस्थ उपस्थित होते.